श्रोतेहो, माणिक सीताराम गोडघाटे अर्थात कवी ग्रेस मराठी कवितेच्या प्रांतावर आपला मौलिक ठसा उमटवून गेलेले कवी. मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फुल, असं म्हणून गेलेल्या कवी ग्रेस यांचा 10 मे हा जन्मदिवस. ग्रेस यांच्या कवितांमधून वास्तव, स्वप्न, जाणीव, नेणीव यांची विलक्षण सरमिसळ जाणवते. अनेक समीक्षकांनी म्हटले, ग्रेस यांची कविता पहिल्या प्रयत्नात संपूर्णपणे कळून घेण्याचा सोस फारसा बरोबर नाही. त्यापेक्षा एक अनुभव घेण्याच्या भूमिकेतून त्यांची कविता वाचावी, शब्दांचा भाव पाहावा, व्याकुळता समजून घ्यावी, म्हणजे मग हाच ग्रेस यांच्या कवितेचा खरा आस्वाद ठरतो. ग्रेस यांच्या शब्दांमध्ये एकीकडे स्वतःला विसरणं आणि दुसरीकडे स्वतःला शोधणं या दोन गोष्टी एक रसिक म्हणून केल्या की ग्रेस यांची कविता आपलीशी वाटू लागते. आज ग्रेस यांच्या अशाच एका कवितेचा रसास्वाद आपण ऐकणार आहोत minish umrani यांच्या तरल शब्दातून. ऐकूया तुला पाहिले मी.
कितीतरी गाणी आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलो आहोत. त्यांच्या चालींमुळं आणि गाणाऱ्या आवाजामुळं ती सदैव स्मरणात राहिली आहेत.
तुला
किंबहुना एखाद्या कौटुंबिक समारंभात आपण ती गातो देखील, परंतु त्याचा अर्थ आपल्याला कितपत कळलेला असतो?
पाहिले मी नदीच्या किनारी,
उदाहरणार्थ, चाफा बोले ना चाफा चाले ना, ती गेली तेव्हा रिमझिम, गेले द्यायचे राहुनी, तू तेव्हा तशी, अशी कितीतरी गाणी आपण गुणगुणतो, पण त्याचा अर्थ समजण्याची तशी गरज आपल्याला भासत नाही. इतकी ती गाणी आपली होऊन गेली आहेत.
तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवर मोकळे, तुला पाहिले. इथे दाट छायातुनी रंग गळतात या वृक्षमाळेतले सावळे, तुला पाहिले मी.
आता हेच गाणे पहा ना. ही ग्रेस अर्थात कवी माणिक गोडघाटे यांची कविता आहे हे देखील माहीत नसतं कित्येकदा.
एकूणच ग्रेसच्या कवितेवर गूढ, समजायला अवघड असा आरोप नेहमीच होतो. त्याच्यावर नेहमीच दुर्बोधतेचा, आत्ममग्नतेचा शिक्का मारला जातो. परंतु जिथे कवीला जाणवलेला अंतस्थ भावच संदिग्ध असतो तिथे दुर्बोधता येते आणि भाव अमूर्त प्रतिमेतून प्रकटतो. ग्रेसच्या अनेक कवितांच्या लयींमुळे, छंदबद्धतेमुळे, वृत्तबद्धतेमुळे, नादगुण आणि अनुप्रासांमुळे आशयाचा थांग लागत नसूनही त्या वाचक मनावर गारूड करतात. तेव्हा वाचकाला संपूर्ण आशयाची तमा वाटत नाही. ही कविता देखील त्यातलीच एक. मध्यंतरी सुरेश वाडकरांनी गायलेल्या या गाण्यावरील व्हिडिओ पाहताना अगदी असंच झालं. त्यांनी हे गाणं प्रियकर प्रेयसीच्या माध्यमातून चित्रित केलं होतं. <laughs> अर्थात कवीने एकदा लिहून प्रसिद्ध केलं की त्या गाण्याचा अर्थ जो तो आपापल्या परीने लावतो. या कवितेत आणि ग्रेसच्या इतरही अनेक कवितात ती ही प्रेयसी नसून आई असावी, किंबहुना त्यातही बरेचदा संदिग्धताच जाणवते. या कवितेतील ती नदीच्या किनारी केस मोकळे सोडून उभी आहे एवढे चित्र ग्रेसला नक्कीच चितारायचं नसावं. इथं नदी हे वाहत्या जीवनाचं प्रतीक म्हणून येतं. ती या जीवनप्रवाहाच्या किनारी उभी आहे. कदाचित तिला जे जीवन उपभोगायचं आहे ते ती काठावर उभं राहून पाहतीये. ते देखील केव्हा तर ती नुकती न्हायली आहे, केस पाठीवर मोकळे सोडून वाळवत उभी आहे. तिची जीवन उपभोगायची अतृप्त लालसा ग्रेस पुढील ओळीतून व्यक्त करतो. इथे दाट छायातुनी रंग गळतात, इथे दाट छायातुनी रंग गळतात. वृक्षांच्या दाट छाया हे प्रतीक तिच्या अंतर्मनाची गूढ लालसा दर्शवतात. तर या वृक्षमाळेतली सावळे, यातील सावळा रंग हे कृष्णाचं म्हणून प्रणयी भावविश्वाचं तिच्या मनातलं चित्र प्रकट करतात. ती जी कोणी तशा प्रकारे उभी आहे ती कवीशी संबंधित आहे हे संपूर्ण कवितेतून लक्षात येतं. तिला पाहताना नंतरच्या ओळीतून तो तिचं अधिक वर्णन करतो. या कवितेतून नुसतं एक शब्दचित्र न उभं राहता वाचकाच्या समोर तिचं स्वभावदर्शन आणि जीवनचित्र उभं राहतं.
तुझी पावले गे धुक्याच्या महालात ना वाजली ना कधी नादली.
तुझी पावले गे धुक्याच्या महालात ना वाजली ना कधी नादली. निळा गर्द भासे नभाचा किनारा, निळा गर्द भासे नभाचा किनारा, न माझी मला अन तुला सावली, तुला पाहिले मी.
त्याच्या नजरेतून ती अशी जगली असावी की तिच्या भोवतालच्या माणसांवर तिच्या असण्याचा फारसा परिणाम झाला नसावा किंवा तिची दखल कोणी घ्यावी अशी ती जगली नाही. स्वतःच्याच दुःखाचं धुकं तिला पुरेसं आहे. तिच्या गूढ अशा दुःखाच्या धुक्यात ती पाऊलही न वाजवता चालत राहिली. हे बहुधा तो त्याच्या आईविषयी लिहितो आहे. आईविषयी असणारी आसक्ती आणि दुसरीकडे मनाच्या एका कप्प्यात तिच्याविषयी वाटणारा तिटकारा अशी विचित्र भावना ग्रेस आयुष्यभर पांघरून होता. 1974 साली सरदेशमुखांना लिहिलेल्या एका पत्रात तो म्हणतो, मी पळत नसतानाही माझा सतत पाठलाग करणारी ही एवढीच एक व्यक्ती. माझ्या आयुष्यात एवढा चरचरीत द्वेष कोणी केला नाही माझा. तिच्या मृत्यूच्या वेळी मी तिच्या डोक्याशी जाऊन उभा राहिलो. मला वाटले जाता जाता ती माझ्या बापाचं नाव सांगेल, <laughs> पण अत्यंत छद्मी हसून तिनं श्वास सोडला. आणि तेव्हापासून या विराट जगात माझ्या अनुवंशाचे हरवलेले लहानसे मूळ मी शोधतोय. यातूनच कदाचित पुढील ओळी आल्या असाव्यात. निळागर्द भासे नभाचा किनारा, न माझी मला अन तुला सावली. हवीशी वाटणारी आई संपूर्णपणे न मिळाल्याची खंत यातून व्यक्त होते. आई म्हणून तू देखील मला पुरेशी मिळाली नाहीस आणि माझाही मुलगा म्हणून तुला फारसा उपयोग झाला नाही. निळ्या नभाप्रमाणे तू जीवनभर मला हवीशी आणि तरीही दूरचीच भासत आली आहेस. ग्रेसच्या कवितेतून गोठवलेले दुःखभाव हे पाऊस, धुके, नदीकाठ, सांज, सावल्या, तम, घन, क्षितिज अशा दुःखाच्या जाणीवेशी साहचर्याने जडवल्या गेलेल्या निसर्ग प्रतिमातून उमटतात. त्यामुळे या कविता आशय नीटसा स्पष्ट करत नसूनही एकटेपणाचे, वेदनेचे, दुःखाचे, उदासीचे भाव कविताभर उमटवीत राहतात.
त्यांच्या संध्याकाळच्या कविता यातल्या जवळपास 50 एक कविता तुला उद्देशून आहेत. या कवितेतून येणारी स्त्री ही कवितेतील मीशी शारीरिक किंवा भावनिक नात्याने जुळलेली असते. तरी या कविता पारंपरिक अर्थाने प्रेम कविता अशा प्रचलित समजुतीत न बसणाऱ्या आहेत. कित्येक कवितातून तू हा अमूर्तच भासतो. जवळजवळ प्रत्येक कवितेतील तू बरोबर दुःख, रिक्तता, वेदना, उदासीनता, खिन्नता या भावना निगडीत आहेत. ग्रेसच्या कवितेचा स्थायी भावच दुःख किंवा शोक हा आहे. या भावाची असंख्य कंपने त्याच्या कवितातून निनादत पसरत जातात. कवितात येणारा निसर्ग देखील दुःख भावाला पूरक तसेच त्याची तीव्रता वाढवणारा आहे.
मना वेगळी लाट व्यापे मनाला, जसा डोंगरी चंद्र हा मावळे. मना वेगळी लाट व्यापे मनाला, जसा डोंगरी चंद्र हा मावळे. पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, पुढे का उभी तू तुझे दुःख झरते, जसे संचिताचे ऋतू कोवळे, तुला पाहिले मी.
ग्रेस पुढे म्हणतो, उगवतीची वेळ आहे आणि ती नदी किनारी उभी आहे. जसा जसा चंद्र मावळतो आहे तशी तुझ्याबद्दलच्या पराकोटीच्या विभिन्न भावनांची लाट मनावेगळी असूनही माझ्या मनाला व्यापते आहे. तो विचारतोय, तू अशी सदैव माझ्या पुढे का उभी आहेस? असा माझा पाठलाग का करत आली आहेस? आणि तू अशी पाठमोरी उभी असल्यानं तुझे मोकळे सोडलेले ओले केस, त्यातून ठिबकणारे पाण्याचे थेंब हे मला तुझं दुःख झरत असल्यागत भासतात. अर्थात तिचं झरतं दुःख हेही तिचंच संचित आहे. <laughs> कवी ग्रेस यांच्या कवितेतून व्यक्त झालेली आई अगदी शुद्ध रूपातील एक देहस्विनी आहे. त्यांच्या कवितेत आई प्रतिमेचं नात्यातून निर्माण होणारं भावनिक उदात्तीकरण नाही व कठोर वास्तवातून आलेलं अवमूल्यनही नाही.
आईमधील आदिम स्त्री, तिचं वासनामय देहनिष्ठ स्वरूप ग्रेस नाकारत नाही. वरील ओळीतून त्याची तिला स्त्री म्हणून समजून घेण्याची भावनाच दिसून येते. तिच्याचमुळे आपण अस्तित्वात आलो आणि तिच्याचबरोबर जन्मकाळाची गुढेही आपल्या वाट्याला आली असे ते मानतात. त्याच्या जगण्याविषयी, नातेसंबंधांविषयी पुरेशी माहिती असल्याशिवाय त्याची कविता सहजी समजून घेता येत नाही. परंतु त्यांच्या कवितेत एकदा का शिरलं की अर्थाचे पदर आपसुकच उलगडले जातात. त्यांच्या कवितेत अंगभूत असलेली लय, नादबद्धता यामुळे त्यांची कविता नेहमीच संवादी वाटते. ग्रेस म्हणतो, मी जे काव्य करतो ते माझं स्वगत आहे असं समजा. स्वगतामध्ये भान नसते, बेभान व्हायचे असते. स्वगतामध्ये श्रोता नसतो, तर कवी स्वतःच निर्माता असतो. आता एकदा का त्यांच्या कवितेमागील त्यांचा हा विचार लक्षात आला की कविता कळायला कदाचित थोडी सोपी जाईल.
ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवढा, अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवढा. तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे, तमातूनही मंद ताऱ्याप्रमाणे दिसे की तुझ्या बिल्वरांचा चुडा तुला पाहिले मी.
आईची नैसर्गिक ओढ आणि तिचे विवाहबाह्य संबंध, कधी मिठीत घेणारी आणि कधी पेटवून देणारी आई, कधी पाण्याने भरलेली चोळी तर कधी उन्हाळा वाटून देण्याचे काम करणारी आई, अशी आईबद्दलची व्यमिश्र भावना ग्रेसच्या कवितेतून झरताना दिसते. जननीबद्दलचा उपहास, विस्मय आणि तेवढीच अनुकंपाही आहे. त्यांच्या कवितातून पोरकेपणाच्या भावनेतून उद्वेग जेवढा व्यक्त होतो तेवढाच स्तनामृताच्या आठवणीने गहिवर देखील पाझरतो. अशी ओल जाता तुझ्या स्पंदनातून आकांत माझ्या उरी केवढा. बालपणी ह्याच आईने आपल्याला स्तनपान दिले आहे हे कवीला स्मरतं. स्तनपानातून त्याच्यापर्यंत पोचलेली तिची स्पंदने आजही त्याच्या उरात केवढा तरी आकांत माजवतात. एवढंच नाही तर आता ती दूर उभी असताना दिसणारा तिच्या बिलवरांचा चुडा आणि दूरवर अस्ताला जाणारा मंद तारा, त्याला स्तनपानावेळी दिसत असणारा तिच्या हातातला चमकणाऱ्या बिलवरांच्या चुड्याची आठवण करून देतो.
हे गाणं कित्येक वर्ष ऐकतो आहोत आपण, परंतु त्याचा पुरेसा अर्थबोध होत नव्हता. आजही झाला आहे असं ठामपणे नाही म्हणता येणार. ग्रेसचीच नव्हे तर कोणतीही कविता समजून घेणं हा आत्मानुभूतीचाच भाग असतो. माझ्या वाचनात नुकतेच ग्रेस जोगिया पुरुष हे ह. ल. निपुणगे यांनी संपादित केलेलं पुस्तक पडलं तेव्हा मला जरा आधार मिळाल्यासारखा वाटला. या कवितेचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करताना या पुस्तकातील प्रभा गणोरकरांच्या तूची अमूर्तता तसंच चंद्रमाधवीचे प्रदेश डॉक्टर अविनाश अवलगावकर यांच्या लेखांचा आधार प्रामुख्याने घेतला आहे. शब्दांच्या आशयाच्या, प्रतिमांच्या धुक्यासारख्या रचना करणाऱ्या या कवीच्या प्रतिभेचा शोध घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण तो पूर्णत्वाला गेला असा दावा कोणीच करू शकलं नाही. तरीही पुन्हा पुन्हा त्यांच्या कवितेच्या आशयाचा, रचनालयीचा, प्रतिमांचा उलगडा करून पाहावा असे मात्र सतत वाटत राहतं. त्यांच्या कवितेची ही सारी अंग, तिचे तरल पदर संपूर्णपणे न्याहाळणेही अवघड वाटावे. ग्रेस म्हणजे पारा आहे. ग्रेस आणि त्यांची कविता हे दोन्ही सहजी हाती लागत नाहीत आणि लागले तरी ते हाती लागल्याचं समाधान लाभू देत नाहीत. कारण त्यांना नेमकं काय म्हणायचं असावं याचा आपण कयास बांधावा तोवर त्या ओळींचा आधी लागलेला अर्थ उडून गेलेला असतो आणि मग नवा अर्थ शोधण्यासाठी आपली पुन्हा धडपड सुरू होते.
तुला पहिले मी नदीच्या किनारी, तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवर मोकळे, तुला पाहिले.
तुला पाहिले मी. कवी ग्रेस यांच्या या कवितेविषयी minish umrani यांचं मनोगत आपण ऐकलं.